जर तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल की रिसेंटली मला दुसरा मुलगा झालेला आहे. पहिला मुलगा आहे आणि आता सात वर्षानंतर दुसरा मुलगा झालेला आहे. त्यानंतर मला एका ताईंची वारंवार कमेंट येते आहे की बेबी बॉय कन्सिव्ह करण्यासाठी नक्की काय करायला हवं, काही टिप्स द्या, काही उपाय सांगा. आणि असे प्रश्न बऱ्याचदा कपलच्या मनामध्ये सुद्धा असतात. आम्हाला आमची फॅमिली कंप्लीट करायची आहे किंवा पहिली मुलगी आहे, आता दुसरी मुलाची इच्छा आहे किंवा ज्या काहींना मुलगा हवा आहे, तर अशा वेळी ते मुलगा कन्सिव्ह करण्यासाठी किंवा मुलगा होण्यासाठी इंटरनेटवरती बऱ्याचशा गोष्टी सर्च करत असतात. मग ते चायनीज कॅलेंडर फॉलो करणं असू द्या, ऑड इव्हन डेजमध्ये रिलेशनशिप ठेवणं असू द्या, वेगवेगळ्या वेळेमध्ये वेगवेगळ्या पोझिशनमध्ये रिलेशनशिप ठेवणं किंवा वेगवेगळा आहार सांगितलेला आहे, व्यायामाचे प्रकार सांगितलेले आहेत, खूप साऱ्या टेक्निक सांगितलेल्या आहेत, खूप सारी औषधं सांगितलेली आहेत. अगदी व्यवस्थित असं एक्सप्लेनेशन देऊन या सगळ्या गोष्टी इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. पण मनामध्ये हा प्रश्न राहतो की खरंच या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग होतो का, खरंच या ॲप्लिकेबल आहेत का आणि यामुळे बेबी बॉय कन्सिव्ह होण्यासाठी मदत होते का? नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टींबद्दल आपण डिटेलमध्ये अगदी सायंटिफिकली, मेकॅनिकली या सगळ्या गोष्टी प्रूव्ह करणार आहोत. शिवाय मी दुसरा बेबी बॉय कन्सिव्ह करण्यासाठी नक्की यामधली कोणती टेक्निक वापरली हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला सुद्धा बेबी बॉय कन्सिव्ह करण्याची इच्छा असेल तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी अगदी सायंटिफिक प्रूव्हन अशी एक टेक्निक सांगितलेली आहे की जे तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर खाली आडव्या त्रिकोणावरती मी सविस्तर व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तो जो व्हिडिओ आहे हा जरूर पहा.